JM विशेषचा आजचा दुसरा विषय आहे केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पासंदर्भातला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज तिसऱ्या मोदी सरकारचा पहिला अर्थसंकल्प सादर केला. केंद्र सरकारने या अर्थसंकल्पात सोने आणि चांदीच्या सीमा शुल्कात मोठी घट केली आहे. केंद्र सरकारने 15% असलेले सीमा शुल्क 6% आणलंय. त्यामुळे सोने आणि चांदी यांच्या भावांमध्ये मोठी घसरण झाली. सोने चांदी सीमा शुल्क कमी झाल्याने सर्वसामान्यांना याचा मोठा फायदा होतोय, दिलासा मिळतोय. अर्थसंकल्प सादर होताच सोनं स्वस्त झालेलं आहे. मुंबईत तर चक्क 5,000 सोनं स्वस्त झालेलं आहे. तर सोनं स्वस्त झाल्यानंतर ग्राहकांच्या काय प्रतिक्रिया आहेत जाणून घेऊयात.
आम्ही अपेक्षित करत होतो की आज सोन्याचे भाव जे आहेत ते अपेक्षेपेक्षा जास्त वाढतील, पण या आर्थिक बजेटमध्ये जे आहेत सोन्याचे भाव हे 2,500 कमी उतरल्या कारणाने आम्ही जो बजेट केलेला होता सोनं घेण्यासाठी त्याच्यात अपेक्षापेक्षा जास्त आम्ही आता सोनं खरेदी करू, कारण येत्या भविष्य काळामध्ये सोन्याचे भाव हे नक्कीच वाढतील आणि याचा फायदा सोने व दागिने घेणाऱ्यांना नक्कीच होणार आहे.
खरोखरच आज ग्राहकांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी ही आनंदाची गोष्ट आहे की आज आम्ही जेव्हा मार्केटमध्ये आलो, आमची इच्छा नसताना आम्हाला अचानक माहीत झालं की सोन्याचे भाव हे घसरले आहेत, त्यामुळे आम्ही आनंदानं आणि आमच्या बजेटप्रमाणे खरेदी करू शकलो आणि आज जवळजवळ 3 ते 3 हजारांनी सोन्याचे भाव घसरले आहेत, त्यामुळे खरेदीदारांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
तर करदात्यांसाठी सुद्धा अर्थसंकल्पामध्ये मोठा दिलासा बघायला मिळालेला आहे. प्रमाणित वजावट 50,000हून 75,000वर आणण्यात आली. त्यामुळे आता नवीन कररचनेनुसार 3 ते 7 लाखांपर्यंत 5% इतका कर असणार आहे. याआधी 2.5 लाखांपासून कराची सुरुवात होत होती. 2.5 लाखांपर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे वार्षिक त्यांना करातून मुक्ती होती, करमुक्ती होती आणि 2.5 लाखांच्या वर ज्यांचं उत्पन्न आहे 5% त्यांना कर लागत होता. मात्र आता हीच व्यवस्था 2.5 लाखांहून 3 लाखांपर्यंत आणण्यात आलेली आहे. आता 3 लाखांपासून कर सुरू होणार आहे. दरम्यान मांडलेल्या आणि सादर केलेल्या अर्थसंकल्पानुसार नवी कर रचना नक्की कशी असणार आहे पाहूयात. तर जर तुमचं वार्षिक उत्पन्न 3 लाखांपर्यंत असेल तर तुम्हाला कर भरावा लागणार नाहीये. 3 ते 7 लाखांपर्यंत तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर 5% कर, 7 ते 10 लाखांपर्यंत असेल तर 10% कर, 11 ते 12 लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असेल तर 15% इतका कर तुम्हाला भरावा लागेल.
12 ते 15 लाख उत्पन्न असेल तर तुम्हाला 20% इतका कर भरावा लागेल आणि 15 लाखांच्या वर जर तुमचं वार्षिक उत्पन्न आहे तर 30% कर भरावा लागणार. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केला आणि अर्थसंकल्प सादर केल्यानंतर महाविकास आघाडीने महायुतीला प्रश्न विचारले की यात महाराष्ट्राला नक्की काय दिलं, महाराष्ट्राच्या तोंडाला तर पानं पुसली आहेत अशा प्रतिक्रिया विरोधकांनी दिल्या. दरम्यान विरोधकांच्या प्रतिक्रियांवर फडणवीसांनीही सडेतोड उत्तर दिले. तर उद्धव ठाकरे यांनी समाजमाध्यमात पोस्ट टाकत टीका केलेली आहे. महाराष्ट्राला काहीही मिळालेलं नाही असं ते म्हणालेत. दरम्यान उद्धव नक्की काय म्हणालेत यावर एक नजर टाकूयात. पंतप्रधान मोदींनी नावडता महाराष्ट्र ही योजना सुरू केलेली दिसते. पंतप्रधान मोदींनी नावडता महाराष्ट्र ही योजना सुरू केली आहे. गेल्या 10 वर्षात महाराष्ट्र ओरबाडला व मुंबईची लूट केली. प्रत्येक अर्थसंकल्पात महाराष्ट्राची निराशाच झाली. दरम्यान विरोधकांनी टीका केली की महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत, यावर सडेतोड प्रत्युत्तर फडणवीसांनी दिलं, काय ते पाहूयात.
महाराष्ट्राला फार मोठ्या अपेक्षा होत्या आणि महाराष्ट्रात डबल इंजिनचं सरकार आहे, ट्रिपल इंजिनचं सरकार आहे म्हणणारे भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राच्या तोंडाला पुन्हा एकदा पानं पुसलेली आहेत. महाराष्ट्रातल्या रोजगारासाठी, महाराष्ट्रातल्या उद्योगवाढीसाठी, महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी या कोणत्याही विशेष उल्लेख महाराष्ट्राचा उल्लेखच नाही जवळपास.
केवळ नरेटिव्ह करता राजकारण करू नका. आपल्या राज्याला काही मिळालं पाहिजे अशी भावना असेल तर त्याचा पाठपुरावा करा. मी दाव्याने सांगतो, माननीय मोदी साहेबांच्या अजेंड्यावर महाराष्ट्र प्राथमिकतेने आहे, म्हणून ॲट अ ग्लान्स एवढ्या तरतुदी मिळालेल्या आहेत आणि भरपूर पैसा महाराष्ट्राच्या विकासाला मिळणार आहे.
दरम्यान केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला काय काय मिळालेलं आहे सविस्तर पाहूयात. विदर्भ मराठवाड्यातील सिंचन प्रकल्पासाठी 600 कोटींची तरतूद. महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधार योजनेसाठी 400 कोटींची तरतूद. सर्वसमावेशक विकासासाठी 466 कोटी. पर्यावरणपूरक कृषी प्रकल्पांसाठी 598 कोटी.
महाराष्ट्र कृषी आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्पांसाठी 150 कोटी. मुंबई शहर वाहतूक विकासासाठी 908 कोटी. मुंबई मेट्रोसाठी 1067 कोटींची तरतूद. दिल्ली मुंबई औद्योगिक महामार्गासाठी 499 कोटींची तरतूद. मुंबई हरित उद्योग क्षेत्रासाठी 150 कोटींची तरतूद. नागपूर मेट्रोसाठी 683 कोटींची तरतूद. नाग नदी पुनरुज्जीवनासाठी 500 कोटी. Pune मेट्रोसाठी 814 कोटी. मुळामुठा नदी संवर्धनासाठी 690 कोटी. दरम्यान या अर्थसंकल्पामधून नक्की काय काय स्वस्त झालेलं आहे तेही आपण पाहूयात. सोनं स्वस्त झालंय, चांदी स्वस्त झाली आहे, मोबाईल स्वस्त, मोबाईलचे चार्जर स्वस्त, बॅटरीवर चालणारी वाहनं स्वस्त, चामड्याच्या वस्तूही स्वस्त झाल्या. कर्करोगावरची 3 महत्त्वाची औषधं स्वस्त, कपडे स्वस्त झालेत, चप्पलही स्वस्त झालेत. तर केंद्रीय अर्थसंकल्पामधून नक्की काय मिळालेलं आहे या संदर्भात अर्थतज्ञ काय माहिती देत आहेत ऐकूयात.
जो अर्थसंकल्प आपण घरात सुद्धा जसं पाहतो, ज्यामध्ये खर्च हा आमदानीपेक्षा खूप जास्त नसतो, तो अर्थसंकल्प चांगला समजायला लागतो. आणि ज्या अर्थसंकल्पामुळे देशातल्या सकल उत्पन्नाची वाढ होते तो सर्वांसाठीच चांगला. तर हा अर्थसंकल्प 48 लाख कोटींचा होता. त्यामध्ये वित्तीय तूट ही फक्त 4.9%, म्हणजे कोविडच्या काळात 9.5% होते, त्या तुलनेत घसरण होऊन 4.9% ही चांगली गोष्ट आहे. या अर्थसंकल्पामध्ये पायाभूत सुविधांवरती 11.11 लाख कोटी खर्च होणार आहे, ही चांगली गोष्ट आहे.
त्यांनी <clears throat> delayed payment म्हणजे 45 दिवसाच्या पुढे मायक्रो आणि स्मॉल या छोट्या लघुउद्योगांना जे वेळेवर पैसे मिळत नाहीत त्याच्याबद्दल चर्चा तर केली नाही, पण ह्याचा अर्थ असा होतो की त्यातला त्यांनी डिस्टर्ब केलेलं नाही, त्यांनी हलवलेलं नाही आहे. आणि
तर केंद्रीय अर्थसंकल्पाबाबत राज्यातील व्यापाऱ्यांच्याही प्रतिक्रिया जय महाराष्ट्रने जाणून घेतल्या आहेत, पाहूयात.
6% दर डायरेक्ट कमी केलेला आहे. 6% दर म्हणजे जर 70,000चा तुम्ही भाव धरला तर 400 रुपये एका ग्रॅम मागे तुमचा फरक पडू शकतो, म्हणजे 10 ग्रॅम मागे 4,000 रुपये. काल सोन्याचे भाव 73,700, त्या 70,000 आलेले आहे, म्हणजे 4,000 रुपये ऑलरेडी या हिशोबाने कमी झालेले आहे. तर लोकांना ही आता सुवर्ण संधी आहे. सोन्याचे भाव कमी नाही झाले, भारत सरकारने इम्पोर्ट ड्युटी कमी केल्यामुळे हे भाव कमी झालेले आहेत. सर्व नागरिकांना विनंती की त्यांनी तर त्यांच्या घरात काही लग्न कार्य असतील, काही खरेदी असेल तर या भावात करणे अतिशय योग्य आहे असं मला वाटतं.
पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आणि पायाभूत सुविधांमध्ये जे काही मोठ्या प्रमाणावर फेरबदल केलेले आहे, त्याच्यामुळे या देशाच्या एकूण पायाभूत सुविधा बळकट झाल्या तर देशाच्या विकासाला याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. कृषी उद्योगासाठी पण मोठ्या प्रमाणावर योजना केंद्र शासनाने विविध प्रकारामध्ये सुरू केलेल्या आहे. फक्त सबसिडी हा लक्ष न ठेवता त्याच्यामधला एकूणच भागात बदल कसा करता येईल, उत्पादकतेमध्ये कशी प्रगती करता येईल, याच्यासाठी ज्या काही योजना जाहीर केलेल्या आहेत याच्यामुळे कृषी क्षेत्र पण बळकट होणार आहे.
JM विशेषमध्ये आणखी एका बातमीचा सविस्तर आढावा घ्यायचा आहे, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर.